नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या कांदाचाळ ट्रॅक्टरसाठी आता अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. तर कांदाचाळ आणि ट्रॅक्टर आणि पॉवर टेलरसाठी मिळणाऱ्या अनुदानात आता राज्य सरकारने मोठी वाढ केली असून 10 वर्षानंतर हे दर आता नव्याने त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहेत. तर या बाबतीत याची माहिती सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. किती दर वाढलेले आहे, पहिले किती होते. तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत देण्यात येणाऱ्या कांदाचाळ आणि ट्रॅक्टर पॉवर टेलर अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. कांदा चाळ करण्यासाठी आता मर्यादाही वाढलेली आहे. तब्बल 10 वर्षानंतर अनुदानाच्या आर्थिक मापदंडात त्या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहेत. कृषी विभागाच्या राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळाने या ठिकाणी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केलेल्या आहेत. तर त्यासाठी अनुदान देण्यात येते. 5 वर्षापासून या योजनांचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज भरावे लागत आहेत. एका अर्जात आता विविध योजनांचा लाभ दिला जातो. अलीकडच्या काळात साहित्याचे दर वाढल्याने अनुदानात आता वाढ करण्याची मागणी केली जात होती. परंतु पण कृषी विभागाच्या राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळाने नुकत्याच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाच्या विविध योजनांच्या अनुदानात दराबाबतचे मापदंड निश्चित करून मार्गदर्शक सूचना जाहीर केलेल्या आहेत. त्यानुसार कांदा चाळीच्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. पूर्वी 25 टनापर्यंत कांदा चाळ उभारण्याची मर्यादा होती. आता प्रति टन 7,000चा खर्च गृहीत धरून प्रति टनास 50% म्हणजे 3,500 रुपयाचे अनुदान दिले जात होते. तर आता 25 टनापर्यंतचे प्रति टनाचे अनुदान 5,000 रुपये केले आहे. आता कांदा चाळ मर्यादाही वाढलेली आहे. 25 टनापासून 500 टनापर्यंत 8,000 रुपये टनाला खर्च गृहीत धरून 4,000 रुपये अनुदान मिळेल. शिवाय आता 1,000 टनापर्यंत कांदा चाळ करता येईल. त्याला 6,000 रुपये प्रति टन खर्च गृहीत धरून 3,000 रुपये टनाला अनुदान त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानाचाही वाढ झालेली आहे. अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारक शेतकऱ्यांना आता 20 HP क्षमतेच्या ट्रॅक्टरसाठी पूर्वी 1 लाखाचे अनुदान मिळत होते, आता ते 2 लाख रुपये केले. तर इतर शेतकऱ्यांसाठी 75,000चे अनुदान आता 1,60,000 रुपयांचे केलेले आहे. तर अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारक शेतकऱ्यांना 8 BHPच्या पॉवर टेलरसाठी पूर्वी 75,000 रुपयांचे अनुदान मिळत होते, ते आता 1 लाख, तर इतर शेतकऱ्यांना 65,000 रुपये मिळायचे, ते आता 80,000 रुपये करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आता ट्रॅक्टर टेलर किंवा कांदा चाळ, महत्त्वाचे म्हणजे कांदा चाळ करायचे असेल तर हा या ठिकाणी हा फॉर्म भरून किंवा त्याची काय जी प्रक्रिया असेल त्या बाबतीत तुम्हाला कांदा चाळीचा भरपूर त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो, तुम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध होऊ शकतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.